महाराष्ट्र शासनानं सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री वयोश्री, मुख्यमंत्री तीर्थदर्शन, मुख्यमंत्री प्रशिक्षण, मुख्यमंत्री अभ्यास प्रवेश योजना या सर्व योजनांची सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येते. या योजनांचा लाभ जिल्हावासियांनी घ्यावा असं आवाहन करतानाच या योजनांचा लाभ घेताना कोणत्याही अडचणी आल्यास प्रशासनाशी संपर्क साधावा असं जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय.
आजची महत्त्वाची पहिली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही या योजनेच्या अनुषंगाने क्षेत्रीय स्तरावर आपण 100% कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे. क्षेत्रीय सर्वेक्षणानुसार पात्र लाभार्थी संख्या 1,46,018. पात्र लाभार्थ्यापैकी प्राप्त ऑफलाईन अर्ज आपण 1,11,325 म्हणजे 76% अर्ज जमा झालेले आहेत. ऑफलाईन अर्जापैकी त्याची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करायची आहे, ती जवळजवळ 1,11,325 पैकी 80,070 म्हणजे 72%ची आम्ही ऑनलाईन नोंदणी पण केली. अर्ज स्वीकृतीसाठी सुविधा केंद्र म्हणून आपण 476 सुविधा केंद्र केलेले आहेत. ही प्रत्येक ग्रामपंचायत आणि नगरपंचायतमध्ये केलेली आहे. त्यासाठी जवळजवळ 4207 कर्मचारी कार्यरत आहेत. प्रचार प्रसिद्धीचे बॅनर सर्व ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. महिलांच्या सभा घेण्यात आलेल्या आहेत आणि अशा सभा घेत असताना, महिलांच्या सभा घेत असताना त्या सदर सभेमध्ये जवळजवळ 49,908 महिला तिथं उपस्थित होत्या. या अनुषंगाने आमचं सर्वेक्षणाचा आणि ऑफलाईन टू ऑनलाईन हे काम आमचं 1-2 दिवसात संपून जाईल. त्यानंतर हे सर्व जे अर्ज ह्यामध्ये एवढं आपण सांगू इच्छितो की ह्यामध्ये हे ऑनलाईन केलेले अर्ज आपण केले आहेत, पण काही लोकांनी परस्पर ऑनलाईन केलेले ती संख्या ह्यातून ॲड नाही. जो गॅप तुम्हाला दिसणार तो आता पोर्टल तयार झाल्यानंतर ते आम्हाला एक जिल्ह्याची एकत्रित फिगर दिसून येईल. सेकंडली ह्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आपण साईड बाय साईड ह्या फॉर्मचं चेकिंग, चेकलिस्टवरून चेकिंगचं पण काम चालू केलेलं आहे आणि त्याचबरोबर चावडी वाचन पण करणार आहोत. आणि चेकिंगमध्ये जर एखादा फॉर्मचं वाटलं असेल तर पुन्हा ते फॉर्म दुरुस्त करून घ्यावा, का आपल्या हातात वेळ आहे. ह्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची कारवाई सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील 65 वर्ष व वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी व त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व व अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने ऑब्लिक उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र याद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास 7 फेब्रुवारी 24च्या GRनं मान्यता मिळाली आहे. त्या योजनेच्या अनुषंगाने आज आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या योजनेमध्ये पहिल्यांदा हे पैसे DBTद्वारे जाणार होते, पण तिचं पोर्टल अद्याप विकसित व्हायचं आहे, म्हणून आम्ही आमच्या स्तरावर आचारसंहिता संपल्यानंतर याची कारवाई चालू केलेली आहे. ही कारवाई करत असताना सध्या आपण हे जे ऑफलाईन फॉर्म भरून घेत असतो आणि ह्यामध्ये पात्रता निकष काय आहेत की सदर योजनेचा लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी 31/12/23 अखेर वयाची 65 वर्षे पूर्ण केले असतील असे नागरिक पात्र समजले जातील. ज्या व्यक्तीचे वय 65 वर्षे किंवा त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असणे आवश्यक आहे. आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थी आधार कार्ड नसेल व स्वतंत्र ओळख दस्तावेज असतील तर ते ओळखपत्र स्वीकार्य आहे. लाभार्थी पात्रते जिल्हा प्राधिकरण प्रमाणपत्र किंवा BPL ration card, राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना योजनेअंतर्गत किंवा राज्य व केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन वृद्धापकाळ निवृत्ती योजना मिळाल्याचा पुरावा सादर करू शकते. म्हणजे यामध्ये आपल्याला मेन आहे BPL किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेचा तो लाभार्थी असेल तर त्यालाही मिळणार. याची उत्पन्नाची मर्यादा आहे 2 लाख इतकी आहे आणि ह्यामध्ये एक रकमे त्याला 3,000 रुपये त्याच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये आता हे आपण जे आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याकडे एकूण आतापर्यंत 311 अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि संगणकावर डाटा एंट्री 311 पूर्ण झालेली आहे. आता याची पुढची प्रोसेस मंजुरी वगैरे नेक्स्ट त्याच्यात त्या स्टेप बाय स्टेप होते. मी ह्या आधीच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील आपणास याची माहिती दिली होती. ह्या अनुषंगाने ह्याची पात्रता अशी आहे, पुन्हा एकदा सांगतो. ह्यामध्ये पात्रता असणाऱ्या उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, उमेदवाराचे किमान वय 18 व कमाल वय 35 वर्षे असावे, शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास किंवा ITI किंवा पदविका, पदवीधर, पदव्युत्तर. शिक्षण चालू असलेले उमेदवार पात्र असणार नाहीत. उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. ह्यामध्ये 12वी आता ह्यामध्ये प्रतिमाह विद्यावेतन 6 महिन्यासाठी 12वी पास असेल तर 6,000 रुपये, ITI किंवा पदविका असेल तर 8,000 रुपये, पदवीधर व पदव्युत्तर असेल तर 10,000 रुपये इतकी त्याला हे देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. हा GR आला आपल्याकडे 14 जुलै 2024 रोजी. या योजनेमध्ये ज्येष्ठ नागरिक हा 60 वर्ष सर्व धर्मियांमधील, राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना याचा लाभ होणार आहे. त्याच्यामुळे पात्रता काय सांगितलेली आहे, लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष 60 व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावे. आता ही रिसेंट आपल्याला आलेलं आहे, ह्याचा आता आम्ही प्रचार प्रसिद्धी पण केलेली आहे. हे जे अर्ज येतील त्याप्रमाणे जसं आपण इतर योजनांच्या बाबतीत ते याच्यात आमची कारवाई होणार आहे.
व्यावसायिक आता उच्च व तंत्र शिक्षण विभाग व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC तसेच इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व प्रवेश शुल्काच्या 50% ऐवजी 100% लाभ मंजूर करण्याबाबत हा GR आहे 8 जुलै 2024. या GRमध्ये EWS आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्र उत्पन्न आधारित सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नाचा विद्यार्थी उत्पन्न प्रमाणासाठी विचार घेण्यात यावे. दुसरा आहे EWS आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. उत्पन्न प्रमाणपत्राबाबतच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये ही महत्त्वाची तरतूद आहे, वर्गवारीमध्ये समावेश होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.